the children of have been led

आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नीचे चिराणे आपल्या कणकर्णीकरांच्या भेटीला आपल्या कणकवली आहे कंट्रोल नगर परिषद दोन हजार पंचवीस च्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तर माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीस च्या निवडणुकीत कुणी एका दिले नाही भाजपचे नगराध्यक्ष पदा केलेला समृद्धी घडवले आणि भाजपाचे ही प्रभागाचे उमेदवारांच्या प्रचाराचं कणकोली शहराच्या विकासाचा पालकांचे शिकार नाही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री निशेच नाही आपल्या कटकलीकरांच्या भेटीला आपल्या कणकोलीला आहे कणकोली नगरपंचायत दोन हजार

Oh <laughs> no! لا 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 आणि दोन हजार पंचवीस च्या नेमके पुन्हा एकदा विजय होणारे भाजप नगरपक्षपदाचे उमेदवार समिती नरे आणि भाजपाचे त्याही प्रभागाचे पदाच्या विकासाचे कार्यकर्ते स्वीकारणारे सिंधुनगर जिया मंडी कंटली करे अपना कंट्रोल इधर माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार हो तेवीस चे नेहमी पुन्हा एकदा दिले होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समूची लढारे आणि भाजपाचे सत्रही प्रभागाचे उमेदवारांचा

поряд pistol shhhh 단이 q u e t

ವಾಯ ತೊಡ ವಾರು ವೈರ ತೋಡ

जनतेचा पाठिंबा कशाला म्हणतात भारतीय जनता पक्षाच्या मागे जनता किती ताकदीने उभं आहे हे प्रदर्शित आज तुटीतून जनतेने करून दाखवलेलं आहे भारतीय जनता पक्षाचे आमचे की उमेदवार समीर तलावडेचे आणि आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे जे नगरसेवक उमेदवार आहेत त्यांना घेऊन आज गणकोलीकरांच्या भेटीसाठी आमच्या बाजारपेठाच्या मार्गातून प्रत्येकाला भेटण्यासाठी आज ही निघालेली आहे यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी इथे आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून कणचोलीकरांना आज परत एकदा विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की पुढची पाच वर्ष आज जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आमदार आहे आणि मला पुढची पाच वर्ष जर आपण परत एकदा सेवा करण्याची संधी दिली तर आमचे समीर नलावडे आणि आमची पूर्ण टीम ही कणचोलीकरांच्या प्रत्येक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आमच्या मागे तशी शक्ती उभी आहे आणि तुम्ही एकदा संधी दिली तर पाच वर्ष हे तुमच्या आयुष्यामध्ये पद्धतीने परिवर्तन आणणारी असते हा तुमच्या विश्वासातून कणकुनीकरांना दे साहेब प्रतिस्पर्धी आपल्या पॅनलचे उमेदवार संदेश पारकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सातत्याने पहिल्या दिवसापासून भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत आणि सत्ता दरी ते म्हणतात की सत्ताधारी अकार्यक्षम ठरले आहेत त्यामुळे आम्हाला सत्ता द्या आम्ही किती अकार्यक्षम आहोत आम्ही किती भ्रष्टाचारी आहोत हे बघण्यासाठी फक्त कणकोलीमध्ये तुम्ही फेरफटका मारलात जनतेशी बोललात आमचे चालू असलेले प्रकल्प डोळ्या फुल्या डोळ्यांनी पाहिलेत शुद्धीत राहू तर मला विश्वास आहे तुम्हाला नावं ठेवण्यासाठी जागाच राहणार नाही शेवटी ना। आम्ही विकासाच्या जोरावर मतदान वागतोय आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही आहे आम्ही एवढंच सांगतो की एवढ्या वर्षानुवर्ष वर्ष राणे साहेबांची ही कणकोली राहिलेली आहे भारतीय जनता पक्षाचा भालेकीला आज कणकोली आहे आणि खूप प्रयत्न झाला याच्या अगोदर पण कणकोली आणि राणेसाहेबांना तोडण्याचे प्रकार झाले पण कधीच कोण यशस्वी झालेला नाही आणि आता जर आमच्या प्रतिस्पर्ध्यांना आमच्यातले जे राणे कुटुंबातला सदस्य लागतो आमच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी हा त्यांचा नैतिक पराभव आहे खरं म्हटलं तर कारण का आमच्या विरोधकांकडे आमच्या प्रतिस्पर्धांकडे स्वतःची शक्ती नाही स्वतःची ओळख नाही पण त्यासाठी एक राणे कुटुंबातला व्यक्ती किती राखतो ह्याच्यापेक्षा राणे राणेसाहेबांच्या सा, शक्तीचं काय प्रदर्शन तुम्हाला आहे हो कारण का आज प्रत्येक गलीमध्ये -गली तुम्हाला राणेसाहेबांचाच आवाज घुमताना दिसतोय राणे साहेबांची शक्ती तुम्हाला दिसते भारतीय जनता पक्ष म्हणून आज नरेंद्र मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब रवी चव्हाण साहेब राणे साहेब मी पालकमंत्री म्हणून ही सगळी ती सगळी शक्ती कणकोलीकरांच्या सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत म्हणून कोणी काही टीका करून दे कोणी कितीही प्रयत्न करून दे आम्हाला विश्वास आहे कणकोलीकर हे भारतीय जनता पक्ष आणि समीर नलावडेजी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना निश्चित पद्धतीने आशीर्वाद देणार शहर विकासाकडून पाठी याच्या कारण असं आहे कारण का ही अभद्र युती आहे सन्मान राणे साहेबांनी अतिशय स्पष्ट बोलले की मला ही युती मान्य नाही शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांच्या शिवसेनेने उभाटाबरोबर जाऊ नये असं स्पष्ट राणे साहेबांनी झाले मग हा साहेबांच्या राणे साहेबांच्या इच्छेच्या विरोधात नाही का एवढं सिद्ध करत की ह्या जे शहर विकास आघाडी आहे ही फक्त दोन तारखेपर्यंत राणे द्वेषानी निर्मित झालेली आघाडी आहे म्हणून तुम्ही राणे आमच्यातल्या एका राणेंना बरोबर घेतला असला तरी पण हे निलेशजींच्या पण माध्यमातून राणे साहेबांच्या सध्या शक्तीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे आणि ती जनता आमची ओळखून आहे कणकोलीच्या जनतेला माहिती आहे राणे साहेबांनी एका राणेसाहेबांचा आशीर्वाद कोणाच्या मागे आहे म्हणून या सगळ्यांचे उत्तर कणकोलीकर दोन तारखेला निश्चित पळतून देते